तर बिबट्याच्या दहशतीमुळे Ahilyanagarमधील शाळांच्या वेळेमध्ये बदल करावा लागलाय. बिबट्याच्या दहशतीमुळे विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये घट पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपासून बंद असलेल्या शाळा अखेर सुरू झाल्या आहेत. शाळांची वेळ ही सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत केली जाणार आहे. जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी याबाबतचा निर्णय जाहीर केलाय. बिबट्याच्या सततच्या हल्ल्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. तर बिबट्याच्या या दहशतीमुळे आता शाळांच्या वेळेतही बदल करावा लागलेला आहे. Ahilyanagarमध्ये शाळेच्या वेळेमध्ये बदल केला गेलेला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आणि त्यामुळे झालेला हा
बिबट्यामुळे खूप भीती वाटायची, पण आमच्या वावरात बिबट्याचे पिल्लं आहेत, त्या त्यामुळे तिकडं जायचं शक्य नाही. आणि सायंकाळी पाच पाच तीसला साडेपाचच्या पुढं कुणी बाहेर दिसणार पण नाही. शाळा सात आठ दिवस बंद होती.
श- शाळा तरी आठ दिवस बंद होती व मला शाळेत माझे आई वडील सोडतात. हा, शाळेत यायला सुद्धा भीती वाटते, पण शिक्षकांनी दिलासा दिल्यामुळे आता थोडी भीती कमी झाली आहे.
माझ्या पप्पांनी कंपनी पण सोडून दिली बिबट्यामुळं. मला शाळेत यावं लागत ना, त्याच्यामुळं सो- सोडायला मला शाळेत कंपनी पण त्यांनी सोडून दिली. त्याच्यामुळं आम्हाला शाळेत यायला लय दुरून यावं लागत. खूप भीती वाटते बिबट्याची. आमच्या घरी सुद्धा आहे पिल्लू आलं होतं बिबट्याचं. पप्पाला म्हणलं नका मारू त्याला, मग पप्पा घरात आले, त्याला नाही मारलं. आमचं कुत्र्याचं पिल्लू पण नेलं त्यांनी.